जय जय गुरुदेव दत्त. नवरात्र म्हटलं की देवीचं आगमन, नऊ दिवसाची पूजा आणि घटस्थापना याला खूप महत्त्व आहे. पण बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की जर स्त्रीला त्या दिवशी मासिक पाळी आली असेल तर घटस्थापना करता येते का, आणि जर नाही तर मग कोणत्या दिवशी करता येते? चला या प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेऊया. नवरात्र प्रथम दिवशी घटस्थापना केली तर ती शास्त्रमान्य आणि सर्वात शुभ मानली जाते. देवीचं आवाहन हे सुरुवातीच्या दिवशी करणं हाच परंपरेचा गाभा आहे. परंपरेनुसार मासिक पाळीत पूजा अर्चा करणं वर्ज्य मानलं गेलं आहे. त्यामुळे त्या दिवशी स्त्रीने स्वतः घटस्थापना करू नये. घरात इतर स्त्री किंवा पुरुषाने तो विधी करावा. पर्यायी आपण म्हणजे भटजींना बोलवून त्यांच्याकडून घटस्थापना करून घेणे उत्तम. जर पहिल्या दिवशी शक्य नसेल तर चतुर्थीला घटस्थापना करण्याची प्रथा आहे, कारण चतुर्थी हा देवीच्या उपासनेसाठी उत्तम दिवस मानला जातो. चतुर्थी म्हणजेच चौथा दिवस, म्हणजेच चौथी माळ. काही परंपरानुसार जर चतुर्थीही निघून गेली असेल तर पंचमीपर्यंत घटस्थापना करता येते. पंचमीनंतर मात्र हा विधी करणे योग्य नाही, कारण देवीचं आवाहन उशिरा झालं असं समजलं जातं. तर थोडक्यात काय, शक्य असेल तर प्रथम दिवशी घटस्थापना करा, नाही जमलं तर चतुर्थी हा उत्तम पर्याय आहे. त्याही पुढं गेलं तर पंचमीपर्यंत करता येते, पण पंचमीनंतर घटस्थापना करणे शास्त्रमान्य नाही. श्रद्धा, परंपरा आणि शास्त्र या सगळ्यांचा विचार करूनच निर्णय घ्या आणि लक्षात ठेवा, खरी उपासना ही बाह्य विधींपेक्षा अंतःकरणातील भक्तींवर अवलंबून असते. अशा अनेक पारंपरिक प्रश्नांची सोपी आणि तर्कशुद्ध उत्तरं आम्ही तुम्हाला सोपी आस्थामध्ये देत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि देवीच्या नवरात्रीत तुमचं घर सदैव मंगलमय राहो हीच प्रार्थना. जय आंबे, जय जय गुरुदेव दत्त.